तर काय भावांनो, आपण जात होतो बिलासपूरला आणि रेल्वेचं इंजन चक रोडवरती. मग काही नाही भावांनो, जय शिवराय भावांनो. आपला व्लॉग चालू होते बघा रायपूरमधून. चहा पाणी बिस्किट तर आज भेटायलाच नव्हता, विषयच नव्हता. कंपनीत तर गाडी खाली करून आपल्याला तर काल काही पाऊस भेटली नव्हती बघा. मग काय आज पाऊस भेटली आणि आपण सरळ निघालो बघा बिलासपूरला भरायला. बिलासपूरला आपण ऑफिसच्या जवळ आलो, पहिले जेवण करून घ्यावं म्हटलं, सकाळपासून नाश्ता नव्हता भावांनो. मग काय जेवणामध्ये मस्त पनीर भुर्जी वगैरे होती भावांनो, ते वगैरे खाऊन आपल्याला जायचं होतं सरळ लोडिंगला. लोडिंगला जायचं म्हणून आपण आलो बघा ऑफिसला बिल्टी वगैरे घ्यायला. ऑफिसला आल्याच्या नंतर आपले अतुल शेट पण होते, बोलून वगैरे आपण बिल्टी वगैरे घेऊन निघालो बघा सरळ लोडिंगच्या दिशेने. म्हणजेच आपल्याला जायचं होतं हो कोळसा भरायला, म्हणजे तेच काळं सोनं, ते पण आज छत्तीसगडवरनं भरायचं होतं बघा. विषयच नव्हता भावांनो. आलो आपण सरळ भरायला आणि फटाफट आपली गाडी पण भरली बघा. मग काय हेच बघा रेल्वेचं इंजन, कधी कोणाला कोणाची गरज पडते काही सांगताच येत नाही बघा. आज रेल्वेला आपल्या ट्रक भाऊ म्हणजे ट्रालेवाल्या भाऊची गरज पडली बघा, विषयच नव्हता. ट्राल्यावर ठेवून रेल्वेचं इंजन नेत होते बघा. तर भावांनो, आपले छोटे छोटे ब्लॉग असतात असेच, भेटू उद्या.